साधन आहे, असं त्या म्हणाल्या. राज्यात शाळांच्या परिसरात असणाऱ्या अनधिकृत पानटपऱ्यांवर गुटखा विक्री करणाऱ्यांवर कडक कारवाई करण्यात येईल, अशी माहिती अन्न आणि औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवाळ यांनी आज विधानसभेत दिली. भाजपाचे मनोज घोरपडे यांनी मांडलेल्या लक्षवेधी सूचनेला ते उत्तर देत होते. राज्यभरात सर्रास गुटखा विक्री होते. झेप्टोसारखे अन्न विक्री करणारे ॲप शिळं आणि निकृष्ट दर्जाचं अन्न विक्री करतात. पोलीस आणि FDAचे अधिकारी समन्वय साधून काम करत नाहीत. परराज्यातून येणाऱ्या गुटख्यांवर त्यांचे निर्बंध नाहीत, असे आरोप विक्रम पाचपुते, श्वेता महाले, प्रवीण दटके, रमेश बोरनारे, कृष्णा खोपडे आदी सदस्यांनी सभागृहात केले. या अनुषंगानं FDA कायद्यात सुधारणा करण्यात येईल, अधिकाऱ्यांची रिक्त पदं भरण्यात येतील, अशी ग्वाही मंत्री झिरवाळ यांनी यावेळी दिली. नाशिक जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यात तुकडेबंदी कायद्याची पायमल्ली करून सरकारी रक्कम जमा न करता जमिनींच्या परवानग्या दिल्याप्रकरणी संबंधित उपविभागीय अधिकाऱ्याला निलंबित करण्याची आणि 8 नोंदणी अधिकाऱ्यांची चौकशी करण्याची घोषणा महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी प्रश्नोत्तराच्या तासात केली. भाजपचे गोपीचंद पडळकर यांनी उपस्थित केलेल्या तारांकित प्रश्नाला ते उत्तर देत होते. 2 सलग जमिनींची अदलाबदल करण्याचा अधिकार असताना 2 स्वतंत्र गावातील जमिनी अदलाबदल केल्या गेल्या, त्यांचे तुकडे करून नजराणा न भरता परस्पर परवानगी देण्यात आली आणि नोंदणी करण्यात आल्या, अशा गोष्टी लक्षात आल्या आहेत. या बाबी 2013 ते 19 या काळात झाल्या, अशी माहिती बावनकुळे यांनी यावेळी दिली. उपविभागीय अधिकारी यांना तातडीने निलंबित करून अधिवेशन संपण्यापूर्वी 8 नोंदणी अधिकाऱ्यांची चौकशी करून कारवाई केली जाईल, तसंच सर्व संबंधित लोकांवर फौजदारी कारवाई करण्यात येईल, असं मंत्री म्हणाले. मुंबईतून गुजरातकडे जाणाऱ्या रस्त्यांवर कांदळवनांचं नुकसान करणाऱ्या डेब्रिज वाहतूक करणाऱ्यांवर CCTV कॅमेऱ्याद्वारे लक्ष ठेवून कारवाई करण्यात येईल, अशी ग्वाही वनमंत्री गणेश नाईक यांनी दिली. गुजरात ते गोवा या किनाऱ्यावर एकूण कांदळवन क्षेत्र किती याचं सर्वेक्षण करण्यात येत आहे. लोकोपयोगी कामं होताना कांदळवनामुळे ती रखडतात, यासाठी सर्वोच्च न्यायालयात पुनर्विचार याचिका दाखल करण्यात येईल, असंही मंत्री नाईक यांनी स्पष्ट केलं. वसतिगृहात राहणाऱ्या आदिवासी विद्यार्थ्यांच्या भत्त्यात विविध प्रकारची वाढ करण्याचं आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांनी सभागृहात एका निवेदनाद्वारे जाहीर केलं. सरन्यायाधीशपदी न्यायमूर्ती भूषण गवई यांची नियुक्ती झाल्याबद्दल त्यांचा सत्कार विधिमंडळाच्या वतीनं येत्या मंगळवारी 8 तारखेला विधानभवन इथं मुंबईत करण्यात येणार आहे. यावेळी संविधान या विषयावर न्यायमूर्ती गवई संबोधित करतील, अशी माहिती अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी सभागृहात दिली. 15 मार्च 2024च्या GRनुसार ठरवलेल्या शाळांच्या संच मान्यतेच्या